लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत वाद होण्याची शक्यता आहे, कारण आता शिवसेना शिंदे गटानं अठरा जागांची मागणी केली आहे. बारा जागांच्या फॉर्म्युलावरून शिवसेनेच्या खासदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी शिल्पा बोडखे यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला. यावेळी शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे देखील उपस्थित होत्या. ठाकरे गटामध्ये वारंवार अपमान, गळचेपी आणि मानसिक खच्चीकरण होत असल्याचा आरोप करत त्यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकलेला. महाविकास आघाडीच्या आज होणाऱ्या बैठकीला हजर राहणार नसल्याचं वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये आज वंचित बहुजन आघाडीची सभा असल्यामुळे मविआच्या बैठकीला हजर राहता येणार नाही. मविआनं आपली बैठक आजऐवजी परवा ठेवली तर सोयीचं होईल असं आंबेडकरांनी म्हटलंय. जयंत पाटील यांच्यासोबत बोलणं झाल्याचंही ते म्हणाले. ज्या काँग्रेसच्या लोकांनी हल्ले केले तेच लोक आता सत्कार करत असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. इंदिरा गांधी यांना अटक झाल्यानंतर संघाची शाखा आणि भाजप कार्यालयावर कसे हल्ले झाले याचा अनुभव देखील गडकरी यांनी सांगितला. ते नागपूरमध्ये सुमा सुमतीताई सुकळीकर स्मृतिदिन कार्यक्रमामध्ये बोलत होते. सुनेत्रा पवार या आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार आहेत आणि त्या दीड लाख मतांनी जिंकणार असा विश्वास भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनी व्यक्त केलाय. आता निवडणुकीमध्ये इतिहास घडणार, सुप्रिया सुळे यांचा पराभव होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. धंगेकरांना पाडायला फडणवीस यांचे चेलेच पुरेसे आहेत, फडणवीसांची गरज नाही असं भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनी म्हटलंय. पुणे लोकसभा आम्ही जिंकणारच असा दावा त्यांनी केलाय. फडणवीस आले तरी निवडणूक लढवायला घाबरणार नाही असं धंगेकरांनी म्हटलेलं होतं.
परंतु धंगेकरला काय होतं, कधी कधी माणसाला हवेच्या भरात काहीतरी बोलून जातो माणूस. ही विधानसभेची निवडणूक नाही, लोकसभेची निवडणूक.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यानंतर मराठवाड्यातला आणखी एक काँग्रेसचा बडा नेता आता भाजपच्या गळाला लागलाय. माजी मंत्री आणि काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष बसवराज पाटील यांनी आपल्या काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिला. बसवराज पाटील आपल्या समर्थकांसह मुंबईत भाजपत प्रवेश करतील अशी माहिती कळतीये. मात्र बसवराज पाटील यांनी अजूनही भाजप प्रवेशाची घोषणा केलेली नाहीये. मनसेची लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. वांद्रेतल्या एमआयजी क्लबमध्ये राज ठाकरे पदाधिकाऱ्यांशी संवाद त्यांनी साधला. ते राज ठाकरेंनी आतापर्यंत एकवीस मतदारसंघांचा आढावा घेतलाय. लोकसभा निवडणुकीमध्ये कुणाशी युती करायची याचा निर्णय हा राज ठाकरेच घेतील असं बैठकीनंतर बाळा नांदगावकर यांनी सांगितलं.
अशा सगळ्यांची त्यांनी आढावा घेतला राजसाहेबांनी.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि सरकारी कार्यालयामध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत लावण्याचा शासन आदेश जारी करण्यात यावा अशी मागणी मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं करण्यात आली. अमित ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून ही मागणी केली. आज मराठी भाषा दिनानिमित्तानं हा आदेश काढावा असंही अमित ठाकरेंनी म्हटलंय.
राज ठाकरेंना महायुतीत घेऊ नये, आपण असताना राज ठाकरे यांची गरज नाही, भाजपला त्यांचा फायदा होणार नाही असं विधान केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलंय. राज ठाकरे हे महाराष्ट्राचे नेते आहेत, स्वतंत्र लढण्यातच त्यांचा हित असल्याचे असल्याचं रामदास आठवले यांनी म्हटलंय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे आमदार गणपत गायकवाड यांची तक्रार केली होती, मात्र त्यांनी माझी समजूत काढली असा आरोप शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांनी केलाय. गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबारात जखमी झालेले शिंदे गटाचे कल्याण विभाग शहर प्रमुख महेश गायकवाड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला, तेव्हा त्यांनी गणपत गायकवाडांसह भाजप नेत्यांवरही आरोप केलेत. बारामती लोकसभेसाठी आता शरद पवार हे ॲक्शन मोडवर आले. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघातल्या विविध विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. आज दिवसभर शरद पवार सलग साडेपाच तास या मतदारसंघांचा आढावा घेतील. जरांगे राजकीय भूमिका मांडत असतील तर त्याला प्रत्युत्तर द्या असे आदेश भाजपच्या बैठकीत देण्यात आलेत. मात्र प्रत्युत्तर देताना संयम बाळगावा, सामाजिक तेढ वाढेल अशी वक्तव्य नको अशा सूचना देण्यात आल्या. जरांगेंनी काल फडणवीसांवर केलेल्या वक्तव्यावर भाजपच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली, त्यावर या सूचना करण्यात आल्या. जरांगेंनी मंत्र्यांबद्दल केलेल्या वक्तव्याची चौकशी केली जाणार आहे. संवैधानिक पदावर बसलेल्या नेत्यांचा जरांगेंनी अवमान केला, त्यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जे जे करावं लागेल ते पोलीस करतील असा इशारा शंभूराज देसाईंनी जरांगेंना दिला.
मी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी गृह विभागाला एवढंच सांगितलेलं आहे की अशा भडक.
मनोज जरांगेंविरोधात नागपूरमध्ये मराठा समाजानं आंदोलन केलं. जरांगेंविरोधात नागपुरातला मराठा समाज आक्रमक झाला. मराठा आंदोलकांना जरांगेंचा पुतळा जाळला तर जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केल्याचा निषेध करत आंदोलन करण्यात आलं. आपण सत्य सांगितलं आणि त्यामुळे जरांगे घाबरले असं म्हणत अजय बारसकरांनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंवर टीकास्त्र सोडले. पुराव्यासह बोलल्यामुळे जरांगेंचं ताळतंत्र बिघडलं आणि त्यांचं नेतृत्व समाजाला खड्ड्यात घालेल असंही बारसकर म्हणाले.
किती माझा काल वारंवार उल्लेख.
मनोज जरांगेंचा बोलावता धनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार तर नाहीत ना, अशी शंका अंबादास दानवेंनी उपस्थित केली. जरांगे फक्त फडणवीसांबद्दलच का बोलतात याची चौकशी करा अशी मागणी त्यांनी केली. दोन्ही उपमुख्यमंत्री गप्प असताना मुख्यमंत्री जरांगेंना भेटले, त्यामुळे याची चौकशी करून बोलवता धनी कोण आहे ते शोधावं असं दानवेंनी म्हटलंय.
मुख्यमंत्र्याविषयीच का बोलतायत? बोलवते धनी त्यांच्याच आजूबाजूचे तर नाही, उपमुख्यमंत्र्याचा हा पण विचार केला पाहिजे ना.
मुख्यमंत्री आणि जरांगेंचं काय बोलणं झालं ते जाहीर करा. जाळपोळ होत असताना सरकार का गप्प होतं, कशाच्या आधारावर महाराष्ट्र पेटवण्याचं काम झालं हे सरकारनं स्पष्ट करावं अशी मागणी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेंनी केली.
जरांगेंनी फडणवीसांवर गंभीर आरोप केल्यानं भाजप नेत्यांनी जरांगेंवर हल्लाबोल केला.
कुठल्याही शिवराळ एकेरी भाषेला समर्थन करत नाही, करू शकत नाही, करणार नाही.
जरांगेंची स्क्रिप्ट कोणाची हे काळ समोर आणेलच असं शेलारांनी म्हटलं. तर जरांगेंची नौटंकी कोणाच्या बोलण्यावर चालली आहे हे अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. यामागे पवारांचा हात असल्याचा आरोप प्रसाद लाड यांनी केला.
की जरांगे पाटलांची नौटंकी.
सागरला येणं फार लांबची गोष्ट आहे. फार आम्ही सागरला येणं सागरला गोष्ट आहे, फार लांबची गोष्ट आहे.
जरांगेंची शरद पवारांबरोबर जवळीक असल्याचं त्यांचे जुने सहकारी सांगतात आणि त्यामुळे हा आवाज तुतारीतून तर निघत नाही ना, अशी टीका भाजपा आमदार नितेश राणेंनी केली.
आम्ही काल पण सांगली, आमची भिंत तिथे लागलेली आहे.
त्यामुळे तरुणांनी विनाकारण अंगावर केसेस घेऊ नका असं आवाहन आंदोलकांना केलेलं आहे.
ती भिंत पार पाडणं ना हे फार स्वप्नातला गोष्ट आहे. आता सगळे त्यांचे जुने सहकारी बोलतात की हे पवार साहेबांच्या.
मनोज जरांगेंची आता राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाली आहे, त्यामुळे ते मराठा समाजाला हाताशी धरून आपली राजकीय पोळी शेकून घेत असल्याची प्रतिक्रिया आशिष देशमुख यांनी दिली आहे. जर जरांगे पाटलांना राजकीय महत्वाकांक्षा असेल तर त्यांचा गुजरातचा हार्दिक पटेल होईल अशी टीकाही आशिष देशमुख यांनी केली.
तुम्ही ह्या पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला लावता, हे तुमच्या हातात.
पुण्याहून मुंबईकडे येताना खोपोली एक्झिटपासून पुणे मुंबईकडे जाणारा मार्ग दुरुस्तीच्या कामासाठी बंद ठेवण्यात आलाय. मुंबईला जाण्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून खोपोली एक्झिटजवळ नवीन तीन पदरी मार्ग तयार करण्यात आलाय. तो वाहतुकीसाठी खुला झालाय. मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांना या मार्गाचा वापर करता येईल. देशातील पाचशे चोपन्न रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाचं ऑनलाईन उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. यामध्ये महाराष्ट्रासाठी पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटींचा निधी मिळालाय. देशातील विविध रेल्वे स्थानकांवर हा लोकार्पण सोहळा पार पडला. चंद्रपूरमध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण पार पडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं लोकार्पण सोहळा पार पडला. जिल्ह्यातल्या मूल तालुक्यातल्या बेलघाटा रेल्वे क्रॉसिंगवरील उड्डाणपुलाचं भूमिपूजन यावेळी पार पडलं.
कंपटीशन इस साल ये थे ऐसे कंपटीशन अमृत भारत.
बहुप्रतीक्षित बदलापूर रेल्वे स्थानकातील होम प्लॅटफॉर्मचं आज रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेंच्या हस्ते लोकार्पण झालंय. यावेळी पाच सरकते जिने, तीन लिफ्ट, दोन पादचारी पुलांचं भूमिपूजन पार पडलं. त्यामुळे आता बदलापूर स्टेशनचा कायापालट होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बदलापूरमध्ये होम प्लॅटफॉर्मची मागणी केली जात होती. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशातील पाचशे चोपन्न रेल्वे स्थानकं आणि पंधराशे भुयारी पुलांचा पुनर्विकासाच्या कामाचा शुभारंभ पंतप्रधान मोदींच्या हस्ते झाला. यामध्ये वाशिमजवळच्या कोंडाळा गेट क्रमांक एकशे अकरा जवळच्या भुयारी पुलाचं काम आणि त्याचं भूमिपूजनही झालं. त्यामुळे वाशिम ते किन्हीराजा गावाला जाताना प्रवास सुखकर होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातील देहू रोड आणि चिंचवड रेल्वे स्टेशनचा अमृत भारत स्टेशनमध्ये समावेश केला जातोय. त्यासाठी पंधरा हजार पाचशे चोपन्न कोटींचा निधी केंद्र सरकारकडून देण्यात आलाय. त्यामुळे देहू रोड आणि चिंचवड रेल्वे स्टेशनचा लवकरच कायापालट होणार आहे.
वाशिमच्या मानोरा तालुक्यातल्या फुलुमरीमधील एका विहिरीत गरम पाणी येत असल्याची माहिती मिळाली आहे. गावातील नदिकेश्वर महाराज मंदिर परिसरात ही विहीर आहे आणि विहिरीमध्ये गरम पाणी येण्याचा नेमका प्रकार काय आहे याबाबत प्रशासनानं पाहणी करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शासकीय निवासस्थान विजयगड समोर आशा सेविकांनी आंदोलन केलं. वाढीव मानधन भाऊबीज देण्यासंदर्भात जी आर काढावा, त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी करत आशा सेविकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मागण्या पूर्ण होईपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलक सेविकांनी घेतली. कोल्हापूरच्या इचलकरंजीमध्ये कत्तलखाना हटा पंचगंगा बचा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. कत्तलखान्यातलं सांडपाणी विना प्रक्रिया ओढ्यात सोडलं जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात आलाय. पाण्यामध्ये विषारी घटक असल्यानं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्यातील जवळा इथं किसान वॉटर आर्मीचे सिंचनाच्या पाण्यासाठी आंदोलन झालं. म्हैसाळ टेंभू विस्तारित योजनेच्या बंदिस्त पाईपलाईन काम लवकर व्हावं, माण कोरडा नदीवरचे बंधारे भरून घ्यावेत अशा विविध सिंचनाच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. यवतमाळमध्ये पीक विम्याचा लाभ न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांना घेऊन ठाकरे गटानं जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयावर धडक देत ठिय्या आंदोलन केलं. विमा कंपनीला काळ्या यादीत टाकून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. वर्धा जिल्हा परिषदेसमोर हिंगणे आणि घोराड गावच्या महिला सरपंचांचं आमरण उपोषण सुरू आहे. दोन्ही गावांना विकास निधी दिला नाही आणि त्यामुळे गावांचा विकास झाला नसल्याचा आरोप करत त्यांनी उपोषण सुरू केलं. उरण बस सुरू करण्याच्या मागणीसाठी उरणवासी आणि सामाजिक संघटनांनी धरणं आंदोलन सुरू केलं. उरण चारफाटा इथं हे आंदोलन करण्यात आलं. नवी मुंबई परिवहन विभागाची तीस एकतीस चौतीस क्रमांकाची बस सेवा अचानक बंद केल्यानं उरणमधल्या चाकरमानी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होती. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाल वादळ मुक्काम करणारे वनजमिनीचे हक्क आणि घरकुल यासह विविध आदिवासींच्या मागण्या पूर्णपणे मान्य होत नाहीत तोपर्यंत हा मुक्काम असणारे. यापूर्वी दोन ते तीन वेळेला मोर्चा काढून सुद्धा सरकारनं केवळ आश्वासन दिलंय. त्यामुळे माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वामध्ये लाल बावट्याचे वादळ नाशिकमध्ये ठाण मांडून आहे.
किसान सभेच्या लाल वादळी मोर्चातील एक आदिवासी कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. त्र्याहत्तर वर्षाचे भाऊसाहेब गबे असं मयत व्यक्तीचं नाव आहे आणि ते दिंडोरी तालुक्यातल्या कसबे वणी गावचे रहिवासी होते. दिंडोरीपासून ते या मोर्चासोबत चालत होते. त्यांच्यासह तिघांना तातडीनं नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यावेळी दोघांना उपचार करून पुन्हा मोर्चासहित सोडण्यात आलं.
अब मैं उत्तर प्रदेश से नवीन किसान प्रोड्यूसर कंपनी लिमिटेड नामक एफ पी ओ के सदस्य किसान श्री
पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते महाराष्ट्राच्या यवतमाळ जिल्ह्यातून दोन हजार रुपयांचा हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल.
माता भूमि पुत्रो हम पृथिव्याः, अर्थात धरती हमारी माता है और हम उनके पुत्र।
दरम्यान पीएम सन्मान योजनेतील लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये आता शहात्तर लाख शेतकऱ्यांची वाढ झाली आहे.
अमृत जहां बीज को बीज जनित रोगों से बचाता है।
सुधारणा विधेयकाच्या विरोधामध्ये अमरावतीतल्या चौदा कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवण्यात आल्या. राज्य शासनाच्या विधेयक क्रमांक चौसष्ट मुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचं अस्तित्व धोक्यात आल्याचा आरोप केला जातोय. केंद्र सरकार शेतकरी विरोधी असल्याची प्रतिक्रिया अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे यांनी दिली आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीत केंद्र सरकारच्या सुधारित कायद्याची होळी करण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटना, काँग्रेस तसंच बाजार समिती संचालकांनी कायद्याला विरोध दर्शवलाय. केंद्र सरकारचा हा कायदा शेतकरी तसंच व्यापाऱ्यांना धोक्याचा असल्याचा आरोप करत यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. राज्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांनी एक दिवसीय लाक्षणिक बंद पुकारला. यामध्ये वाशिम जिल्ह्यातले सहाही बाजार समित्या सामील झाल्या. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये बदल करण्याच्या प्रस्तावाला समित्यांनी विरोध केला आहे. अंबाबाई देवीच्या मूर्तीची सद्यस्थिती लवकरच समोर येणार आहे. मूर्तीची पाहणी करण्यासाठी कोर्टानं आयुक्तांची नेमणूक केली आहे. दोन महिन्यामध्ये मूर्तीच्या सद्यस्थितीचा अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मूर्तीच्या संवर्धनाच्या दृष्टीनं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती पावलं उचलत नसल्याच्या आरोपावरून याचिका दाखल आहे आणि त्यावरूनच दिवाणी कोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. पुण्यामधल्या येरवड्यातील मदर तेरेसा नगर परिसरात रानडुकरानं धुमाकूळ घातला आणि धक्कादायक बाब म्हणजे या परिसरातील सात ते आठ जणांना या रानडुकरानं चावा घेतला. यामध्ये नागरिकांना मोठी दुखापत झाली आहे. स्थानिक कार्यकर्ते डॅनियल लांडगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून त्याला पकडून जंगलामध्ये सोडून दिलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर शहरालगत वाघाच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाला. रामबाजी चव्हाण असं या मृत महिलेचं नाव आहे. बकऱ्या चारण्यासाठी गेलेल्या या दाम्पत्यापैकी पत्नी सरपण गोळा करत असताना वाघानं झडप घालून हल्ला केला. वनविभागाचा चमू घटनास्थळी दाखल झाला. वाघाला जेरबंद करण्यासाठी पिंजरे उभारण्याचे प्रयत्न वनविभागाकडून सुरू आहेत.